Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपणास मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. पूर्ण पूर्ण वर्तमान काळातील वाक्य जे आहेत तर ते वाक्य मी आपणास शिकवत आहे. अँड सॉरी, तुम्हाला पूर्ण वर्तमान काळातली वाक्य मी या अगोदर शिकवली होती. आता पूर्ण भूतकाळामधली वाक्य मी तुम्हाला शिकवणार आहे. तर पूर्ण भूतकाळामध्ये कसं असतं, कर्ता अधिक हॅड अधिक क्रियापदाचे तिसरे रूप अधिक कर्म, अशा पद्धतीनं ही पूर्ण भूतकाळाची रचना असते. या पद्धतीनं आपण पूर्ण वर्तमान पूर्ण भूतकाळामधलं जे वाक्य आहे तर ते वाक्य बनवणार आहोत. तर आय या कर्त्यापासून आपण वाक्य बनवू. आय, आयच्या नंतर मग काय येईल, आता कर्ता आय घेतल्याच्यानंतर I had, I had drawn, D R drawn a picture. I had drawn a picture. मी चित्र काढलेले होते. मी चित्र काढलेले होते. आता ही क्रियापद आपण ड्रॉन ही क्रियापद म्हणजे ड्रॉ, ड्रॉ, ड्रीव, ड्रॉन हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. तर दुसरं आपण कर्ता घेऊ. आता ही घेऊ आपण कर्ता. He had, he had drawn a picture. त्याने चित्र काढलेले होते. He had drawn a picture. त्याने चित्र काढलेले होते. त्याने चित्र काढलेले होते. नंबर तिसरं, we had drawn a picture. आम्ही चित्र काढलेले काढलेली होती. आम्ही चित्र काढलेली होती. We had drawn drawn pictures. आम्ही चित्र काढलेली होती.
म्हणजे हा कर्ता अनेकवचनी, मग याचं कर्मसुद्धा काय राहील? अनेकवचनीच. आम्ही चित्र काढलेली होती. नंबर चार, You had drawn a picture. You had drawn a picture. तू चित्र काढलेले होते. तू चित्र काढलेले होते. आता अनेकवचनी यू आपण वापरू इथं. You you had drawn a picture. तुम्ही चित्र काढलेले होते. तुम्ही चित्र काढलेले होते. नंबर सहा, She had draw drawn a picture. She had drawn a picture. तिने चित्र काढलेले होते. तिने चित्र काढलेले होते. नंबर सात, It had broken a toy. It had broken broken a toy. आता टॉय, टॉय म्हणजे काय? खेळणे. आणि ब्रिक, ब्रोक, ब्रोकन हे brick, B R I C K, B R I C K, brick म्हणजे मोडणे, तोडणे. It had broken a toy. त्याने खेळणे मोडलेले होते. त्याने खेळणे मोडलेले होते. त्याने म्हणजे कोणी छोटं छोटं जे मुलं अस मुलगा असतो किंवा मुलगी असते, तर ते काय करतं, त्यांना काही समजत नाही, तर ते खेळणे मोडून टाकत असतात. Eight, it they had drawn a pictures. They had drawn drawn pictures.
त्याने चित्र काढलेली होती. त्यांनी चित्र काढलेली होती. Rama had Rama had drawn a picture. Rama had drawn a picture. रामाने चित्र काढलेले होते. रामाने चित्र काढलेले होते. रामाने चित्र काढलेले होते. Radha had drawn a picture. Radha had drawn a picture. राधाने चित्र काढलेले होते. राधाने चित्र Radha had drawn a picture. राधाने चित्र काढलेले होते. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.